ॲक्शन.
बघा मित्रांनो आज आम्ही शूटिंगला चाललेलो आहे गावाकडच्या कॉमेडीला तर तसेच आपल्या कलाकार लेडीज सुगंधा सुगंधा त्या नाशिकवरून आले आमच्या अचानक ना सिन्नरला मारुती मंदिराजवळ भेट झाली. तर अं, आता आम्ही त्या गावाकडच्या कॉमेडीचे अमोल डायरेक्टर त्यांची वाट बघतोय. तर आता थोड्याच वेळात आम्ही त्यांची गाडी आली का आम्ही गाडीत बसणार आहे आणि आम्ही आमच्या स्पॉटवर जाणार आहे. आम्ही तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ पाहायला देऊ. तर तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्रायबर करा.
बोला ना.
आणि बघत राहा गावाकडची कॉमेडी. काय का आपल्या चॅनलचं नाव गावाकडचं गावगाडा गावाकडची कॉमेडी हे चॅनल बघत राहा.
गावगाडा गावाकडची कॉमेडी
आणि आम्हाला सगळ्यांना त्यांना भेटून आनंद झाला.
आणि मला पण छान वाटलं हे सगळेजण भेटले सगळे छान कलाकार आहेत ते.
बाबराव बाबराव
बाबूराव पण भेटलेत आणि याच-
हा बाबराव
धमाल कॉमेडी.
धमाल कॉमेडी हे चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा. आणि बाबूराव यांचे सगळ्यांचे व्हिडिओ मी पहिले बघितलेले आहेत छान असतात. कारण कलाकार हा ऍक्टिंग करण्यासाठीच येत असतो. आणि कलाकार जर म्हटलं तर नाद नाही यांच्या सगळ्यात.
नमस्कार धन्यवाद.